Bhima Koregaon या ठिकाणातील विजयस्तंभाला जी मानवंदना देण्याची जी परंपरा होती ती मधल्या काळामध्ये खंडित झालेली होती. ही खंडित झालेली परंपरा पुन्हा ज्या नेत्यांनी सुरू केली त्याच नेत्यांना सध्याच्या घडीला भीमा कोरेगाव या ठिकाणी विरोध दर्शवण्यात येतोय किंवा त्यांना डावलण्याचा प्रयत्न सध्याच्या घडीला करण्यात सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने जर तुम्ही पाहिलं तर रामदासजी आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील आणि भाई चव्हाण असतील. या नेत्यांचं नेमकं या ठिकाणातील भीमा कोरेगावसाठी कशा प्रकारचं योगदान राहिलेलं आहे आणि भीमा कोरेगावचा नेमका इतिहास काय हे जरा नीट समजून घ्या. साधारणपणे अठराशे अठरा साली ब्रिटिश आणि पेशवे या दोघांमध्ये युद्ध झालं. या युद्धामध्ये पेशव्यांचा पराभव झाला आणि ब्रिटिशांचा विजय झाला. ब्रिटिशांचा विजय झाल्याच्या नंतर ब्रिटिशांनी आपल्या सैन्यामध्ये ज्या शूरवीर सैनिकांनी या लढाईमध्ये ज्यांना मरण त्यांना मरण आलं किंवा जे शहीद झाले किंवा जे जखमी झाले अशा सैनिकांची नावे त्यांनी भीमा कोरेगाव या ठिकाणातील जयस्तंभावरती लिहून ठेवली. साधारणपणे अठराशे अठराच्या नंतर अठराशे बावीस साली त्या ठिकाणी पायाभरणी करून जयस्तंभ उभा करण्यासाठी सुरुवात झाली आणि अठराशे सत्तावीसला भीमा कोरेगावचा जो स्तंभ आहे तो उभा करण्यात आला. महात्मा ज्योतिराव फुले यांचं निधन झाल्याच्या नंतर जी ब्राह्मणोत्तर जी चळवळ होती त्याचप्रमाणे सत्यशोधकाची जी चळवळ होती ही मधल्या कालखंडामध्ये काही प्रमाणामध्ये शांत झालेली होती किंवा स्तब्ध झालेली होती. मात्र याच वेळी एका नवीन समाज सुधारकाचा जन्म झालेला होता. त्यांचं नाव होतं शिवराम जानबा कांबळे. शिवराम जानबा कांबळे हे तसे पाहिले तर पुणे या ठिकाणातील स्थानिक होते. त्याचप्रमाणे त्यांच्या वडिलांकडे महार वतनदाराची बऱ्यापैकी जमीन होती आणि वडील महार वतनाचे जमीनदार असल्यामुळे त्यांनी शिवराम जानबा कांबळे यांना चांगल्या प्रतीचं शिक्षण दिलं. शिवराम जानबा कांबळे यांनी मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषांमधून शिक्षण घेतलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापूर्वी त्यांनी पत्रकार म्हणून कार्य केलं, त्यांनी लेखक म्हणून कार्य केलं. त्याचप्रमाणे त्यांनी दलित चळवळीसाठी देखील मोठ्या प्रमाणात योगदान दिलेलं आहे. साधारणपणे एकोणीसशे चौदा साली पहिलं महायुद्ध झालं. मात्र या पहिल्या महायुद्धाच्या अगोदर ब्रिटिश सरकारने, ब्रिटिश साम्राज्याने या ब्रिटिश सैन्यामधून महार सैनिकांना काढण्याचा एक फतवा जारी केलेला होता. या महार सैनिकांना तुम्ही काढू नका, महार सैनिकांना पुन्हा तुम्ही तुमच्या सैनिकांमध्ये भरती करून घ्या, अशा प्रकारचं पहिलं निवेदन शिवराम जानबा कांबळे यांनीच ब्रिटिश सरकारला दिलेलं होतं. मात्र या निवेदनावरती पुढे कशाच प्रकारची कारवाई किंवा कशाच प्रकारची हालचाल झालेली आपल्याला दिसत नाही. एकोणीसशे चौदा साली जेव्हा पहिलं महायुद्ध झालं तेव्हा या पहिल्या महायुद्धामध्ये ब्रिटिश सैन्याच्या वतीने महार सैनिकांनी देखील याच्यामध्ये भाग घेतलेला होता. मात्र पहिलं महायुद्ध झाल्याच्या नंतर ब्रिटिश सरकारने या महार सैनिकांना पुन्हा कामावरून काढून टाकलं. एकोणीसशे साधारणपणे दहा अकराच्या कालखंडामध्ये शिवराम जानबा कांबळे यांनी त्यावेळी पुण्यामधील जेवढे काही वत महार वतनदार होते यांची एक सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली होती आणि त्या माध्यमातून त्यांनी महार सैनिकांना पुन्हा ब्रिटिश सैन्यामध्ये घेण्यात यावं अशा प्रकारचं त्यांनी आंदोलन देखील उभा केलेलं होतं. साधारणपणे एकोणीसशे दहा अकराच्याच कालखंडामध्ये शिवराम जानबा कांबळे यांच्या वतीने एक परिषद आयोजित करण्यात आलेली होती आणि या परिषदेला मुंबईमधील रिटायर असणारे सेवानिवृत्त काउन्सिलर त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले होते आणि या काउन्सिलरने एक भाषण केलं आणि या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की महार सैनिकांनी देखील कशा प्रकारचं शूरवीराचं कार्य केलेलं आहे आणि तशा प्रकारचा स्तंभ हा कोरेगाव भीमा या ठिकाणी आहे. हे शब्द जसे शिवराम जानबा कांबळे यांनी ऐकले त्याच्यानंतर एकोणीसशे बारा सालीच शिवराम जानबा कांबळे हे कोरेगाव भीमा या ठिकाणी जयस्तंभाला त्यांनी भेट दिली आणि महार सैनिकांनी देखील कशा प्रकारचं कर्तृत्व गाजवलेलं आहे याच्यावरती त्यांनी सगळ्यात प्रथम प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. मधल्या कालखंडामध्ये शिवराम जानबा कांबळे यांनी महार समाजामध्ये त्यांच्या पूर्वजांचा इतिहास असेल, त्याचप्रमाणे शिका संघटित व्हा, ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर चळवळ यासाठी कार्य करून लोकांना एकजूट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. भीमा कोरेगाव हा स्तंभ साधारणपणे अठराशे सत्तावीसला उभा करण्यात आलेला होता आणि एकोणीसशे सत्तावीसला त्याला शंभर वर्ष पूर्ण होत होती. या शंभर वर्षाचा कालखंड पूर्ण झाला म्हणून शिवराम जानबा कांबळे यांनी त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निमंत्रित केलं आणि एकोणीसशे सत्तावीस साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी प्रथम आले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भाषण करताना असं सांगितलं की तुमच्या पूर्वज देखील शूरवीर होते आणि त्यांनी केलेलं कार्य या ठिकाणातील जयस्तंभावरती आपल्याला आढळून येते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साधारणपणे दोन वेळा भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला भेट दिली अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला भरपूर ठिकाणातील पुस्तकांमध्ये आढळतो, वाचायला मिळतो. मात्र भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर मधल्या कालखंडामध्ये या ठिकाणी जी एकोणीसशे सत्तावीस पासून जी परंपरा सुरू झालेली होती की दरवर्षी त्या ठिकाणी यायची, ही परंपरा कुठेतरी खंडित झालेली होती. मधल्या कालखंडामध्ये महार रेजिमेंटच्या सैनिकांच्या माध्यमातून दरवर्षी एक तारखेला त्या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम हा दरवर्षी न चुकता त्या ठिकाणी होत होता. मात्र सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये महार सैनिकाच्या व्यतिरिक्त लोकांचं त्या ठिकाणी जाण्याचं प्रमाण हे कमी झालेलं होतं. एकोणीसशे पंच्याऐंशी साली सगळ्यात प्रथम दलित पॅन्थरचे नेते असतील, रामदासजी आठवले असतील, त्याचप्रमाणे दलित मुक्ती सेनाचे प्रमुख असणारे जोगेंद्र कवाडे असतील आणि विद्यार्थी आंदोलनाचे नेते असणारे भाई विवेक चव्हाण या सगळ्यांनी पुन्हा ही खंडित झालेली परंपरा चालू करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीच्या कालखंडामध्ये जर तुम्ही पाहिलं तर रामदासजी आठवले, जोगेंद्र कवाडे, भाई चव्हाण आणि अन्य दलित नेते हे आपापल्या पद्धतीने आपापल्या संघटनेच्या माध्यमातून, आपापल्या पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दरवर्षी जाऊन अभिवादन करत होते, मानवंदना देत होते. त्याचप्रमाणे प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक गट त्या ठिकाणी आपापल्या पद्धतीने छोटे खाणी आपापल्या पद्धतीने भाषण आणि लोकांना जनजागृती करण्याचा देखील आपापल्या पद्धतीने प्रयत्न करताना आपल्याला दिसत होते. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजारच्या कालखंडामध्ये आणि दोन हजारच्या नंतर सम्राट पेपर आल्याच्या नंतर भीमा कोरेगावच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात लेख छापून आले. भीमा कोरेगावच्या संदर्भामध्ये मोठमोठ्या पद्धतीने त्याचं वर्णन करण्यात आलं. दरवर्षी त्या ठिकाणी लोकांना येण्यासाठी आवाहन करण्यात आलं आणि या सम्राट पेपरच्या माध्यमातून साधारणपणे दोन हजारच्या नंतर त्या ठिकाणी लोकांची येण्याची रेलचेल ही थोड्या प्रमाणामध्ये वाढणे वाढलेली आपल्याला दिसून येते. साधारणपणे दोन हजारच्या सालामध्ये भीमा कोरेगावच्या संदर्भामध्ये एक समिती त्या ठिकाणी गठीत करण्यात आली आणि ही समिती नंतर दोन हजार सात साली त्या ठिकाणी अन्य देखील समित्या उदयासमध्ये आलेल्या आपण दिसतो. साधारणपणे दोन हजार अठरा साली भीमा कोरेगाव या ठिकाणी जी दंगल उसळली आणि या दंगल उसळल्याच्या नंतर भीमा कोरेगावच्या जेवढं काही कार्यपद्धती आहे या कार्यपद्धतीवरती संपूर्णतः आता सध्याला माल संपूर्ण कार्यपद्धती ही सरकारच्या आधिपत्याच्या नियंत्रणामध्ये आलेली आहे. आज जर आपण पाहिलं तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली ज्या नेत्यांनी खंडित झालेली परंपरा चालू केली त्याच्यामध्ये रामदास आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील आणि भाई चव्हाण या तिन्ही नेत्यांना सध्याच्या घडीला भीमा कोरेगाव या ठिकाणी विरोध करण्याचा प्रयत्न होतोय, त्यांना डावलण्याचा प्रयत्न होतोय किंवा त्यांना जाणून बुजून किनार देण्याचा प्रयत्न सध्याच्या घडीला त्या ठिकाणातील काही लोक किंवा प्रशासन च्या वतीने करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की रामदासजी आठवले साहेब हे सध्याच्या घडीला कुठेही असतील, कुठल्याही पक्षासोबत असतील, मात्र रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून भरपूर साऱ्या घटनेला, भरपूर साऱ्या अन्यायाला, अत्याचाराला वाचा फोडण्यात आली. रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून सत्तेमध्ये लोकांना वाटा मिळाला. रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद, पंचायत समिती, तालुका पातळी, महानगरपालिका, नगर परिषद, त्याचप्रमाणे आमदारकी आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये देखील भरपूर साऱ्या दलित नेत्यांनी प्रतिनिधित्व केलं. भरपूर ठिकाणी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद असेल, महानगरपालिकेचं उपमहापौर पद पद असेल, त्याचप्रमाणे नगर परिषदेवरती नगरसेवक असतील, विधान परिषदेचं आमदारकी असेल आणि मंत्रिमंडळामध्ये महामंडळ असेल किंवा एखादा कॅबिनेट असेल किंवा राज्यमंत्री असेल, अशी भरपूर सारी उपभोगाची सत्तेची पदं ही रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून लोकांना मिळालेली आहे. जोगेंद्र कवाडे सर यांच्या माध्यमातून देखील सगळ्यात पहिला लॉंग मार्च हा जोगेंद्र कवाडे सर यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला होता. जोगेंद्र कवाडे सर यांच्या माध्यमातूनच भरपूर साऱ्या अन्याय अत्याचारांना वाचा फोडण्यात आली. कवाडे सर यांना भरपूर वेळा तर पोलिसांनी आतमध्ये देखील डांबून ठेवण्यात आलेला आहे. कवाडे सर यांनी एकेकाळी त्यावेळेच्या भारताचा किंवा मुंबईचा जो डॉन होता हाजी मस्तान यांच्यासोबत गठबंधन करून निवडणुकीची प्रक्रिया देखील राबवलेली होती दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून. आणि जोगेंद्र कवाडे यांच्या माध्यमातून देखील सत्तेच्या दिशेने भरपूर साऱ्या नेत्यांनी वाटचाल केली. आता राहिले भाई चव्हाण. भाई चव्हाण यांच्या माध्यमातून पुण्यामधील भरपूर साऱ्या झोपडपट्ट्या त्यांनी वसवल्या. या झोपडपट्ट्याच्या माध्यमातून त्यांनी दलित, शोषित, भटका विमुक्त समाज त्याचप्रमाणे अन्य बाहेरून आलेला समाज यांच्यासाठी त्यांनी हक्कांची घरं मिळवून दिली. भाई चव्हाणाच्या माध्यमातून भरपूर साऱ्या लोकांना अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या गोष्टींची त्यांना जी केवढी काही कमतरता होती या गोष्टी त्यांनी मिळवून दिल्या. भाई चव्हाण यांनी आपल्या ॲडव्होकेट पेशाच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांवरती अन्याय अत्याचार होत होता त्या लोकांसाठी त्यांनी एकही पैसा न घेता या सगळ्यांच्या केसेस त्यांनी आजपर्यंत लढत आलेल्या आहेत. ज्या लोकांनी खंडित झालेली परंपरा सुरू केली त्याच लोकांना सध्याच्या घडीला का आणि कशासाठी डावलण्यात येते, यामागचं राजकारण नेमकं काय आहे आणि कसं आहे हे नीट समजून घेणं सध्याच्या घडीला महत्त्वाचं आहे. ज्या लोकांनी ही परंपरा सुरू केली या नेत्यांना डावलण्याच्या ऐवजी या नेत्यांमुळेच आज आम्ही या ठिकाणी येतोय किंवा या नेत्यांमुळेच आज या ठिकाणी लोकांची येण्याची रीघ ही वाढलेली आहे. त्यामुळे या नेत्यांचा तेवढ्याच पद्धतीने मान आणि सन्मान करणं महत्त्वाचं राहणार आहे.